नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर खूप खूप धन्यवाद ज्या ताईंनी काल कमेंट केली होती, एखाद्या वेळेस एक दोन दिवसांनी हा व्हिडिओ तुम्हाला पुढं मिळाला असेल, तर ज्या ताईंनी कमेंट केली होती की ताई तू कधी कुणाची कॉपी करत नाहीस, तर तू अभ्यास करून तुझ्या वस्तू तू बनवत असतीस, तर ताईंना मी मेसेज पण केला आहे आणि खूप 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 thank you की मी खरोखर या शब्दाची वाट बघत होते की कधीतरी मला कुणीतरी हा शब्द म्हणेल की तू हे केलंस म्हणून. या शाबासकीची मी वाट बघत होते. जसं छोटं मूल बघतं ना वाट, तशी सेम वाट मी बघत होते आणि काल मला ते मिळालं की त्या ताईंनी मला या गोष्टी खुलेआम वायटीला मला तो मेसेज केला, त्यामुळे मला भयंकर आनंद झाला आणि त्यामुळे माझी उमेद वाढली की मी अजून तुमच्यासाठी नवीन नवीन काहीतरी करू शकते. तर ताई खूप खूप thank you. आज मी याच्यावरच तुम्हाला व्हिडिओ घेऊन आली आहे की मी रेकी करते, मी रेकी करते त्यावेळी तुम्हाला सांगत असते जमिनीवर पाय ठेवू नका. त्यावेळी तुम्ही रात्रीचे पण कधी कधी मला कॉल करता, ताई असं झालं, ताई तसं झालं, काय करायचं. तर या गोष्टी मी का सांगत असते, रेकीचे अनेक प्रकार आहेत, रेकीचे अनेक प्रकार आहेत, पण त्यामधली हीच रेकी मी का निवडली आहे, कारण ही रेकी जास्तीत जास्त प्रमाणात म्हणजे नव्याण्णव टक्के प्रमाणात ही सक्सेस होते बाकीच्या रेकींपेक्षा. रेकीचे चोवीस पंचवीस प्रकार आहेत, कोणत्याही प्रकारे हिलिंग देऊ शकते, रेकी देऊ शकते, पण जी ही वेळ आहे त्यावेळी तुम्ही शांत असता, त्यामुळे तुम्हाला त्या भरभरून ऊर्जा मिळतात आणि त्या हे होत नाहीत. तर काय आहे, मी काय सांगत असते तुम्हाला की माझी रेकी चालू असताना, आता नंबर तुमचा कधी सांगू शकत नाही, तर जमिनीवर पाय ठेवू नका, जमिनीवर पाय ठेवू नका हे का सांगती ताई, असे बरेच जणांचे प्रश्न येतात व्हॉट्सअपवर लगेच, ताई असं का रेकी ऊर्जा जमिनीत जातात पण असं का? तर त्याबद्दल मी आज तुम्ही मला चार पैसे देता, मी तुमच्यावर रेकी करते, तुम्ही विश्वासानं घेता आणि तुम्हाला त्याच्यातनं पॉझिटिव्ह रिझल्ट मिळत असतात, पण तुम्हाला माहीत पाहिजे की ताई आपल्याला का जमिनीवर पाय ठेवू नको हे सांगत असते यासाठी. तर आपण देवळात जाताना कधी चप्पल घालतो का? बघा विचार करा, आपण देवळात जाताना कधी चप्पल घालतो का? वर मी अनेक उपायांमध्ये सांगते की एक्केचाळीस पावलं तरी मंदिराला बिना चप आधीच चप्पल काढा आणि मग जावा. का सांगत असते? जेवढ्या आपल्या अंगात निगेटिव्ह ऊर्जा असो अगर पॉझिटिव्ह ऊर्जा असो, या खेचून घ्यायचं काम अर्थ करत, पृथ्वी करत असते, जमीन करत असते. तिथं तेवढी पावर आहे की प्रत्येक ऊर्जा खेचून घेत असते, ती पॉझिटिव्ह पण असू दे आणि निगेटिव्ह पण असू दे. तर आपल्या अंगामध्ये भरलेल्या निगेटिव्ह ऊर्जा, आपला वाईट झालेला ओरा, हा सगळा जेव्हा आपण बिना चप्पलनं चालतो त्यावेळी तो जमिनीत जातो आणि त्यानंतर मग देवळामध्ये आपण पवित्र आत्मा म्हणून जातो. देवळामध्ये जाता तुम्ही त्यावेळेला कधीही कोणत्याही देवळामध्ये जरी आपण गेलो तरी भराभरा भरा देवा देवळात जायचं, सॉक्स तुमचे पायातच असतात, हा प्रकार कधीही करू नका. सॉक्स घालून देवळामध्ये जाऊ नका. सॉ बऱ्याच ह्याच्या ठिकाणी तुम्हाला सॉक्स काढायचीच कंपल्सरी करतील किंवा मोठ्या मोठ्या ठिकाणी, आता बाबांच्या ठिकाणी म्हणा, बालाजीच्या ठिकाणी म्हणा किंवा मोठी जी देवस्थानं आहेत तिथं सगळीकडे आता चप्पल स्टँड असतात, सॉक्स काढायला लावतात. हे याचं कारण हे आहे की तुमच्या वाईट ऊर्जा सगळ्या बाहेर जमिनीत जाऊ दे आणि देवापाशी जाऊन तुम्ही पवित्र व्हा आणि त्याचं पुण्य तुम्हाला मिळू दे. कधीही कुणी देवळात गेलं, मागं पण मी व्हिडिओ केला होता की कधीही कुणी देवळात गेलं तर देवाच्या पाठीला नमस्कार करत बसायचं नाही. आपण प्रदक्षिणा घालतो आणि पाठीपाशी येतो आणि तिथं नमस्कार करतो, तो किती चुकीचा आहे ह्याच्यावर व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. दुसरी गोष्ट की कधीही कधीही देवापाशी जायचं, त्याला मोठी एखादी आपली लिस्ट ऑफर करायची, माझं हे काम कर, माझं ते काम कर, माझं हे काम कर, मी तुला हे देईन, मी तुला ते देईन, आणि चलतं लगेच बाहेर पडायचं. हे काम कधी करू नका. तिथल्या ऊर्जा तुम्ही स्वतःमध्ये घेण्याचा प्रयत्न करा. कधीही देवळात घंटी का आहे, घंटीचा नाद हा आपला सेवन चक्रा जागृत करत असतो, आपल्यातली निगेटिव्ह एनर्जी निघून जात असते आणि देवाचं आणि आपलं नातं तिथं व्यवस्थित कनेक्ट होत असतं. म्हणून देवळात घंटी असते, म्हणून देवळात चप्पल घालून जायच्या नसतात. दर्शन घेऊन झाल्यावर तुमची काय लिस्ट त्याला द्यायची ती मागून झाल्यावर पाच मिनिटं तिथं बसत जा. अजूनही माणसं आपल्याला सांगतात की पाच मिनिटं तिथं बसत जा, त्याशिवाय देवाचं दर्शन घेऊन कधी बाहेर येऊ नका. का तर फील करा, त्या ऊर्जा फील करा देवाच्या. मी म्हणजे सांगेल तुम्हाला कधीतरी गप्पांमध्ये की मी काय फील करते बाबांपाशी गेल्यावर. तर हे फील करा तिथं जाऊन देवात की देव आणि तुम्ही कनेक्ट व्हा, तुमचे गुरु आणि तुम्ही कनेक्ट व्हा. पाच मिनिटं बसा, ध्यान करा, डोळे मिटा, स्वतःच्या श्वासावर कंट्रोल करा आणि तेवढ्या जेवढ्या देवाच्या पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला घेता येतील तेवढ्या घ्या. दर आठवड्याला राशी भविष्यामध्ये मी देवळात जा हे परत परत का सांगते, यासाठीच सांगते. का तर तुम्ही जेव्हा तिथनं बिना चपलेचे जाल तेव्हा तुमच्यातल्या निगेटिव्ह ऊर्जा जातील आणि पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन तुम्ही माघारी याल. यासाठी तोच नियम रेकीचा आहे की सगळ्या वाईट ऊर्जा किंवा चांगल्या ऊर्जा दोन्ही ऊर्जा जमीन खेचून घेते. म्हणून मी दिलेल्या चांगल्या ऊर्जा ज्यावेळी तुम्हाला पंधरा वीस मिनिटं अर्धा तास जातो माझा, त्यावेळी तुमच्या फॅमिलीचे पाय किंवा जे कुणी तुम्ही असाल त्यांचे पाय जमिनीवर जर असले तर मी इकडनं रेकी ऊर्जा देणार आणि तुमच्या ऊर्जा जमिनीत जाणार, त्या म्हणून तो नियम आहे. त्याच प्रकारे निगेटिव्ह ऊर्जांना आपण मारू शकत नाही, त्याच्या फक्त वरचढ आपण होऊ शकतो. पॉझिटिव्ह ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा आहेत तशाच पॉझिटिव्ह ऊर्जा आहेत. तुम्हाला माहीत आहे की पार्वती मातेनं कालिका मातेचं रूप का घेतलं? का घेतलं? रक्तबीजाला नाश करण्यासाठी घेतलं. त्यावेळी तिचं काली मातेचं रूप किती अकराळ विक्राळ होतं. ती शांत होत होती का कशाला तरी? तिनं संपूर्ण त्याचा रक्त शोषून घेतलं रक्तबीजाचं, तरीही ती शांत होत नव्हती. का? तर ती एक निगेटिव्ह ऊर्जा होती. राक्षसाला चं रक्त पिणं ही एक निगेटिव्ह ऊर्जा होती, ती कशानंही शांत होत नव्हती. त्यावेळी काय झालं? त्यावेळी एका मिनिटात ती पार्वती झाली. कधी झाली? महादेव तिच्या समोर झोपले आणि तिनं त्यांच्यावर पाय ठेवला. त्यावेळी तिथं पॉझिटिव्ह ऊर्जा लगेच आल्या, का तर महादेव हे पॉझिटिव्ह ऊर्जेचं स्तोत्र आहेत. तर तिथंच म्हणजे बघा, एका व्यक्तीमध्येच निगेटिव्ह ऊर्जा पण असतात आणि पॉझिटिव्ह ऊर्जा पण असतात, पण त्यांना हाय कुठल्याला करायचंय आपल्याला? आपल्याला दिवसभर लोकांची निंदा नालस्ती करत बसायची आहे, दिवसभर लोकाला नावं ठेवत बसायची आहेत, दिवसभर लोकाला जळत जळत बसायचंय, दिवसभर सासूची गुणगान गात बसायचे आहेत, दिवसभर नंदेचे गुणगान गात बसायचे आहेत, दिवसभर माझ्या नवऱ्याच्या थर्ड पार्टी आहेत, फोर पार्टी आहेत, दहा पार्टी आहेत, हे करत बसायचे. तुम्ही जे कराल तेच दसपटीनं थ्रो तुमच्याकडे युनिव्हर्स करणार आहे, हे लक्षात घ्या. तुम्ही जेवढ्या वेळा म्हणाल ना माझ्या नवऱ्याची थर्ड पार्टी आहे, माझ्या नवऱ्याचं या बाईबरोबर बरोबर आहे, अरे कुणा बरोबर नसलं तरी आकर्षित करून घ्याल आणि ते तुमच्या आयुष्यात घडेल. भिंती सुद्धा एनर्जी आहे. तुम्ही एखाद्या घरामध्ये गेल्यावर, एक घर समजा जुनं पुराणे पिक्चर बघतो आपण, एक घर बंद आहे, त्या घरामध्ये गेल्यावर कशी घबराट होती आपल्याला, किती बेचैन होतं आपलं मन. का तर तिथनं जी माणसं मेलेली असतात, गेलेली असतात, त्यांच्या सगळ्या निगेटिव्ह ऊर्जा तिथं असतात. एखाद्या आजारी माणसाच्या बेडवर तुम्ही झोपून बघा, चार दिवस दोन दिवस, त्याला जो आजार झाला तोच आजार तुम्हाला होईल. आपण सर्दी खोकला झाला तरी सगळेजण लांब लांब का झोपतो किंवा कोरोनामध्ये हे का होतं, यासाठीच एनर्जी, ज्या निगेटिव्ह एनर्जी असतात त्या आपल्याला लगेच कॅच करतात. म्हणून म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी आहेत तर निगेटिव्ह एनर्जी सुद्धा आहे. त्यासाठी आपली बॉटल ही सगळ्यात जास्त काम करते. रेकीमध्ये सगळ्यात जास्त कोण काम करतं तर वॉटर बॉटल काम करते किंवा वॉटर काम करतं. हे चार्ज वॉटर आपण जर पिलं तर आपला ओरा क्लीन राहतो, सेवन चक्रा ॲक्टिवेट राहतात, आपलं आरोग्य सुधारतं, आपली मानसिकता सुधारती, आपलं धंदा व्यापार नोकरीमध्ये लक्ष लागतं, अभ्यासात लक्ष लागतं, डी एन ए सुधारतो. अजून तुम्हाला थायरॉइड असू दे, पिरियड प्रॉब्लेम असू दे, पी सी ओ डी असू दे, कुठलेही आजार असू दे, सर्व आजार कंट्रोल करायचं काम करती बॉटल, कारण यामध्ये आहेत अकरा क्रिस्टल, सेवन चक्रा त्याच्यावर आहेत आणि वर तुम्हाला एंजल नंबर त्याच्यावर दिलेले आहेत आणि वर तुम्हाला ही पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते ती माझ्या ओऱ्यापासनं किंवा माझ्या फोटोपासनं. का? मी ध्यान करते, मी मेडिटेशन करते, मी जे करते ती पॉझिटिव्ह ऊर्जा तुम्हाला माझ्याकडनं मिळत असते, त्यामुळं तुमच्या घरामध्ये पण पॉझिटिव्ह ऊर्जा राहतात. तर हे मला सांगायचं होतं सगळ्यांना की रेकीमध्ये पाय खाली ठेवू नका, हे मी का सांगते. त्यामुळं असं कधी हे करत जाऊ नका. तुम्ही रात्री दोन अडीचला फोन करून मी फोन उचलणार आहे का नाही उचलणार आहे. मी एका प्रकारे रेकी कधीच देत नाही, मी दोन प्रकारे रेकी देत असते, कारण मला माहीत असतं माणसांना ज्या कु कधी जाग येते. तुम्हाला सांगते, माझ्या रेकी ऊर्जा किंवा मी तुमच्याशी जेव्हा कॉर्ड कनेक्ट करते, एखादं तुम्ही मला नाव दिलंय, अजय नाव दिलंय, त्या व्यक्तीशी जेव्हा मी माझी कॉर्ड कनेक्ट करते तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी, तुम्ही माझे रेकीचे व्हिडिओ पाहिलेत की मी तुम्हाला ऊर्जा देण्यासाठी जेव्हा, त्यावेळी तुम्ही जर माझ्याशी कनेक्ट असाल, तुम्ही युनिव्हर्सशी कनेक्ट असाल, तर तुम्हाला जागही येणारच. कितीतरी लोक अशी आहेत की त्यांना रेकी मी इकडं देत असते, तिकडं त्यांना जाणवतं. दुसऱ्या दिवशी तुम्ही मला मेसेज करता, ताई काल तू मला रेकी दिली का, मला रात्री असं असं झालं, मला तू रात्री स्वप्नात आली, रात्री मला ताई चक्रवर्तुळ माझ्या पुढे एक प्रकाशमान दिसत होतो, हे तुम्हीच मला मेसेज करता. मग त्यावेळी आपल्याला बाथरूमला लागणं, अजून काय, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणून मी सांगत असते तो पण थोडंसं कंट्रोल करा, नाहीतर पायात स्लीपर घालत जा. तुम्हाला बाथरूमला जायला बंदी नाहीये की तुम्ही बेडवरच बसा किंवा काय, तर फक्त स्लीपर पायात घाला, सॉक्स पायात घाला, मग जमिनीवर पाय ठेवा. म्हणजे जमिनीचं आणि तुमच्या पायाचं नात त्यामध्ये काहीतरी मध्ये येईल आणि त्या ऊर्जा तुमच्या जाणार नाहीत. यासाठी तो नियम कडक पाळा, हे मी तुम्हाला सांगत असते. दुसरी गोष्ट, माझ्यापासून गेलेले बरेच तुम्ही मला फोटो पाठवता, त्याच्यासाठी सांगते, बॉटल तुमच्यापाशी पोहोचो, पाचशे वीसचा राजा पोहोचो, अजून काही पोहोचो, ज्या ज्या गोष्टींवर मी रेकी केलेली आहे ती गोष्ट लगेच जमिनीवर ठेवायची नाही. खूप जण मला फोटो पाठवतात की बॉटल ताई आली अशी खाली ठेवलेली असती फरशीवर आणि त्याचे फोटो किंवा शूटिंग तुम्ही मला पाठवता. काय राहिलं माझ्या कष्टात एवढं आणि तुमच्या पैशात? पैसा तुमचा लागलाय, कष्ट माझे लागलेत. मी एवढे आज तुमच्या घरात सहा सहा सात सात माणसं असतात, एका रात्रीत कधी कधी एक बॉटलच माझी चार्ज होती, बाकीच्यांना रेकी मेसेज दिलेले असतात, तर मला त्यांच्यासाठी दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांना मेसेज करावे लागतात, ताई आज नाही रेकी झाली, मी तुम्हाला उद्या करते. मग मी जर एवढे कष्ट घेते त्याच्यात अडीच वाजल्यापासनं, आणि जर तुम्ही ती बॉटल खाली ठेवली किंवा तुम्ही जर रेकीचे नियम मोडले तर मग तुमच्या पैशाचा काय उपयोग, माझ्या कष्टाचा काय उपयोग? मग तुम्हाला ह्याला रेकी माझ्याकडनं परत घ्यावी लागेल आणि रेकी ऊर्जा ही फ्रीमध्ये द्यायची नाही, हे आमच्या गुरूंनी आम्हाला शिकवलेलं आहे. इथं कुठंही पैसा कमवायचं साधन नसतं, पण हे आहे जे रूल आहेत ते पाळलेच पाहिजेत. तर रेकी ही एक पॉवरफुल ऊर्जा आहे, रेकी वॉटर ही एक पॉवरफुल आहे. या बॉटलमधलं पाणी हे अमृत आहे तुमच्यासाठी, हे लक्षात घ्या. म्हणून रेकी करतानाचे सगळ्यांनी लक्षात घ्या, तुमचं ब्रेसलेट असू दे, राशीचं ब्रेसलेट असू दे, पाचशे वीसचा राजा असू दे, कासव असू दे, पायरेटची अंगठी असू दे, पायरेटचा स्टोन असू दे, काय काय नावं घेऊ मी आपल्या सगळी सगळ्या प्रोडक्टची. त्यावेळी जे रेकी करते त्यावेळी तो नियम पाळत जा, त्यामुळं तुमच्याच फायदा होणार आहे, तुम्हाला रेकी ऊर्जा व्यवस्थित पुरणार आहेत आणि नियम व्यवस्थित पाळत जा. तर तुम्हाला जे हे होतं की ताई रेकी करताना जमिनीवर पाय का नाही ठेवायचे हे आम्हाला सांग, तुझा मेसेज येतो, तुझ्यावर आमचा विश्वास आहे, आम्ही त्यावेळी ते करतो, पण आम्हाला एक उत्सुकता आहे की ताई असं का सांगती, तर त्याचा कधीतरी व्हिडिओ कर. हा खूप जणांचा प्रश्न होता किंवा कुणाच्या मनात असेल तो पूर्ण नसेल झाला अजून, तर त्या सगळ्यांना आज उत्तर मिळालं असेल. तर रेकी ही डिव्हाइंड पॉवर आहे, ही महादेवांची पॉवर आहे, ही युनिव्हर्समधली सगळ्यात जबरदस्त काम करणारी पॉवर आहे. चोवीस पॉईंटवर रेकी केली जाते शरीरामधल्या पूर्ण टॉक्सिक बाहेर काढण्यासाठी, पूर्ण निगेटिव्ह एनर्जी तुमची बाहेर काढण्यासाठी. तर पाण्याची पाणी वॉटर बॉटल तर सगळ्यात मोठी रेकी आहे, सगळ्याच रेकी पॉवरफुल आहेत, पण वॉटरला जेव्हा रेकी येते ना त्यावेळी वॉटरमध्ये एनर्जी आहे, कारण वॉटरमुळं आपण जगतो, वॉटर आपल्या शरीरात आहे, वॉटर पृथ्वीवर जास्त आहे. तर छोट्याशा गोष्टीतनं पण तुमच्या लक्षात आलं असेल की एवढी निगेटिव्ह एनर्जी झालेली काली माता एका क्षणामध्ये पार्वती कशी बनली, ह्याच्यावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की धरणी मातेमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही एनर्जी खेचून घ्यायची कामं करतात. तर आपल्याला त्याच्यातल्या पॉझिटिव्ह एनर्जीसाठी आणि निगेटिव्ह एनर्जीसाठी काय करायचं आहे मी सांगितलं. देवळात जाऊन पाच मिनटं बसा. बरं हां, दुसरी एक गोष्ट मला सांगायची आहे की प्रत्येक घरामध्ये हे चाललंय की ताई भांडणं आहेत, पती दारू पिऊन येतात, ऐकत नाहीत. तर एक छोटा साधा उपाय पण मी तुम्हाला ह्याच्यावर सांगते की व्हिडिओमध्ये कधी सांगितला नाही मी तो, की एक बेल जी देवळामध्ये आपली घंटा असते त्या प्रकारची देव देवळातली घंटी नाही, जी आपण देवळात आपल्या मंदिरामध्ये जी आपण घरातल्या वापरतो ती देवघरामधली घंटी नाही, तर देवळामध्ये जी घंटा असते ती घंटा छोट्या स्वरूपाची असू दे, मोठ्या स्वरूपाची असू दे, कशीही असू दे, ती घंटा तुम्ही घरामध्ये ठेवा. त्या घंटीला देवघरात ठेवा ठेवा वगैरे असं काही नाही, तुम्हाला ठेवायचं असलं देवघरात ठेवा, पण देव दुपारच्या वेळी आराम करतात त्यावेळी जाऊन कुणी वाजवू नये, म्हणून मी सांगते देवघरात ठेवू नका, हॉलमध्ये ठेवा. आणि येता जाता जी लहान पोरं असू दे, मोठी एखादी दोरी ठेवा त्याला, आणि घरामध्ये घंटेचा नाद होऊ दे.
एकवीस दिवस जर ती घंटा तुम्ही कोणत्याही वारी आणा आणि कोणत्याही वारी बांधून टाका आणि त्या घंटेचा नाद जर तुम्हाला एकवीस दिवस आणि अति जास्त निगेटिव्ह ऊर्जा असल्या तर अठ्ठेचाळीस बेचाळीस दिवसामध्ये घरातली भांडणं थांबतात. कारण ज्यावेळी घंटाचा टन असा आवाज येतो तो न इतका म्हणजे तो खरा ओम असतो, आपण त्याला न म्हणतोय, पण ओम असा जो आवाज घुमतो ना त्यावेळी घरातल्या निगेटिव्ह ऊर्जा बाहेर पळून जातात आणि घरामध्ये फक्त आणि फक्त पॉझिटिव्ह ऊर्जा राहतात आणि त्यामुळं सुख, शांती, आनंद हा आपल्या घरामध्ये राहायला सुरुवात करतो. घरातले वाद कमी होतात, घरात पैशाची आवक वाढते, घरात सगळ्याच गोष्टी शांत होतात, मानसिक टेन्शन कोणाला राहत नाही. त्यामुळं येता जाता छोटीशी घंटा ठेवा आणि ती वाजवा आणि घरात काय फरक होत आहेत या माझ्या उपायाला कुणी वेडेपणा म्हणल, कुणी काय म्हणल, पण हा माझा अनुभव आहे, माझ्या अनुभवाचे बोल आहेत हे की तुम्ही जर हे काम केलं ज्या घरात खूप निगेटिव्ह ऊर्जा आहे त्यांनी, तर तुम्हाला नक्की या गोष्टीचा फायदा होईल. तर तुम्हाला कळलं असेल का पाय खाली नाही ठेवायचे, रेकी म्हणजे काय किंवा काय. व्हिडिओ मोठा होतोय तर इथंच व्हिडिओ बास करते. परत भेटूया नवीन एखाद्या माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.